भिवंडीत प्रभू आळी गणपती मंदिर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वतीने वह्या, पेन तर कपडे वाटप, तालुक्यात होतंय मंडळाचे कौतुक. भिवंडीत प्रभू आळी गणपती मंदिर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप तसेच गणेश मूर्तीला आलेल्या भेटवस्तूमधील वस्त्र, त्या वस्त्राचा लहान मुलींसाठी फ्रॉक शिवून ते वाटप मंडळाच्या वतीने करण्यात आलंय. गणेश मूर्तीला आलेल्या वस्त्र किंवा दानपेटीतील पैशांचा उपयोग गरीब व गरजू होतकरू विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलाय. या उपक्रमाची तालुक्यात कौतुक होत असून आलेल्या गणेश मूर्तींसाठी भेटवस्तू वस्त्रांचा तसेच काही उपयोग होत नसतो ते उपयोगात यावे या उद्देशाने मंडळांनी वर्षभर आलेल्या सर्व वस्त्रांच्या साठ्याचे लहान मुलींसाठी छान सुंदर फ्रॉक शिवून घेऊन ते कपडे वाटप करण्यात आले. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे हे बासष्टावे वर्ष असून प्रभू आळी गणपती मंदिर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वतीने पर्यावरणपूरक देखावा म्हणून आली दिवाळी आली दिवाळी गणेश मूर्तीसह सुंदर आरास करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य घरातील देखावा घराबाहेर गणपती बाप्पा तर आकाशकंदील लावतायत आणि घराच्या आवारात दिवे पेटत आहेत. तसेच बाप्पाच्या समोर फराळाची डिश आहे, दारासमोर तुळशी वृंदावन आहे, तर दारासमोर सुंदर अशी सुबक रांगोळी देखील आहे. असा सुंदर देखावा मंडळाच्या वतीने करण्यात आलाय. मंडळाचे अध्यक्ष प्रेम लाड, उपाध्यक्ष प्रवीण मुंडे, खजिनदार निलेश माडीवाले, सचिव किरण फाटक, योगेश वाघ सह बालक मंदिर शाळेतील शिक्षक मदन मॅडम उपस्थित होते. तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. Bureau report Sumit Gharat. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आता शब्द कमी पडतायत, कारण हे जे सार्वजनिक मंडळ आहे गणेशोत्सव मंडळ प्रभू आळी मंडई भिवंडी यांनी एक खूप वेगळा असा उपक्रम सुरू केलेला आहे की विद्यार्थ्यांना वह्या वाटप करताना त्यांनी जाती, धर्म किंवा लहान मोठे असं काही बघितलेलं नाहीये. सर्व विद्यार्थी जे आले आहेत त्यांना त्यांनी वह्यांचं वाटप केलेलं आहे आणि मुलींना त्यांनी गणे गणपती बाप्पाला जे काही वस्त्र मिळतात त्याचे जे त्यांनी फ्रॉक्स वगैरे शिवून दिलेले आहेत ते कौतुकास्पद आहे. मला ते खरं तर खूप आवडलं की त्याच्यातून त्यांना कोणाला तरी कल्पना सुचली की या वस्त्राचा आपण सदुपयोग करूया आणि मुलींना, गरीब किंवा गरजू विद्यार्थ्यांना, मुलींना ते फ्रॉक वापरता यावेत, हा त्याच्या मागचा चांगला उद्देश आहे.
मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भिवंडी प्रभू आळी. आता आपल्या मंडळाची जी स्थापना झाली ती एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली आणि हे आमच्या मंडळाचे आता बासष्टावे वर्ष आहे. तसं आम्ही दरवर्षी आम्ही थाटामाटात गणेशोत्सव साजरा करतो आणि यंदा आम्ही दिवाळीचा जे देखावा आहे ते सादर केलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती म्हणजे जितका आम्हाला जमेल तितका आम्ही इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतो. आणि मागील काही वर्षापासून आम्ही अ, वह्या पुस्तकांचं वाटप करतो आणि गणपती आपलं जे मूर्ती आहे ही दरवर्षी जे गणपती मूर्तीला आपलं जे कपडे अर्पण केले जातात त्या कपड्यांपासून आपण मुलींसाठी ड्रेस तयार करतो आणि त्या ड्रेसचं वाटप आम्ही करतो. आणि आपल्या इथे फक्त आपला हिंदू समाज नसून तर इथे तुम्ही पाहू शकता हिंदू मुस्लिम सगळे एकत्र, इथं कुठल्याही प्रकारचा जातीभेद केला जात नाहीये. तर प्रत्येकाला आपण वही पुस्तक पेन किंवा खाऊ त्यांना वाटप करतो, त्यांना ड्रेस वाटप करतो. आणि आमची फक्त एक गणेशाचरणी अशी प्रार्थना आहे की असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे आणि आम्ही दरवर्षी पुढे येणाऱ्या काही वर्षामध्ये म्हणजे नवीन नवीन उपक्रम आम्ही हाती घेऊ शकतो आणि असंच गरिबांची मदत करू शकतो.